किडनीस यांची शिक्षा लिहून घ्या भाऊ साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही हा न्याय निवाडा करत आहोत स्वागतम सुस्वागतम सकल कलांच आराध्य दैवत विघ्नहर्त्या गणरायाला साष्टांग प्रणिपा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय आणि धर्मवीर छत्रपती शंभूराजांना मानाचा मुजरा विवेकानंद मित्रमंडळ आणि न्याय व्यवस्था आई अग इथं मी सुखरूप आहे हो हॉस्टेलमध्ये सुद्धा चांगली रूम मिळाली आहे आणि सोबतच्या मुली सुद्धा सगळ्या चांगल्या आहेत चा आजच उशीर झालाय तुम्ही नका काळजी करू हा अगं आई मी रूमवर पोहोचले ना की फोन करते बघितलेस काय हा आयुष्याकाम डाव साधरू साधू साधू रात्रीच्या वेळी कुठे एकटी एकटी फिरायला लागल्यास अरे सोडतो तुला चाललंय माझी वाट सोडा वाट सोडा माझी नाहीतर मी आरडा ओरडा करेन हा कसा ना त्रास देत आहे मला तुम्हाला काही आई पहिली नाही आहे त्रास दिला तू आणि आवाज करणं बस फोन ऐकणार तुझे लोकांचे कान कवास बंद झाले नाही तर ते बंद करता येते दिवसा डवळ्या कुणाला ऐकू जात नाही रात्रीच काय घेऊन बसल्या तुम्ही मला इथून जाऊ द्या नाही तर मी पोलिसांना फोन करेन पोलिसांना फोन कर की? ना कर तर पोलिसात निघून ते तुझ्या बॉडीचा पोस्टमॉर्टम करायलाच डायरेक्ट पोचतील काय रेब गुमाना आमच्या सोबत चल नाहीतर हितच तुकडत तुकडत करीन तुझ एकदम जाऊ द्या तसली मुलगी शिकायला मुलगी नवी म्हणत माझ्या आई वडिलांच्या माझ्याकडून खूप अपेक्षा माणूस घेऊस

अरे कोण आहे कोणाची बहिणी आमच्या आई बहिणीच्या हात घात एडक तुझ इकडे कोण कोणा तुम्ही, तुम्ही? आहोय अरे म्या शिवाजी राजाचा मावळा आहे अरे या इकडे तू मासून दाखवतो येण चलायचं माझ्या सांग चलायचं कुठं कुठं जायचं कुठं जायचं चला दाखवतो आमच्या हिंदवी स्वराज्यात आई बहिणीच्या आबरूला आब हात घातला की कसे शिक्षक येत्या आणि त्याच काय करत्या हे दावतो तुम्हाला आता रानसे वतनदार भिकाजी गुजर पाटील तुमच्या विरोधात एक गंभीर तक्रार आली आहे गुन्हेगारासारखं आणायचं कारण काय आधी मोकळं करा आम्हाला कित्येक वेळेला सांगावा धरून सुद्धा तुम्ही आला नाही हे रामजी बाबा तुमच्याच गावचे mm. यांची तक्रार आहे की तुम्ही यांच्या मुलीला बद समितीच्या इराजानं पळवून का काय न्याय निवाडा होईल तोच सांभाळून बोला जिजाऊ पुत्र शिवाजी राजे यांच्या समोर उभे आहात तुम्ही पाटील mm. रामजी बाबांची माफी मागून त्यांच्या मुलीला सन्मानाने परत करा तुमच्या उतमपणाला आवर घाला अन्यथा वतन तर जाईलच पण तुमची खैर केली जाणार नाही शिवाजी राज <laughs> वार शिवाजी कोण नवीन राजा अन कावा झाला सोरांनी धमक्या द्याव्यात आणि आम्ही घाबरावं एवढं हलकं वाटलो का काय तुम्हाला पाटील पाटील या न्याय निवाड्यात सहकार्य करा यातच तुमचं भलं आहे शिवाजीराजे हे फक्त ना नाही तर <laughs> स्वराज्याची मुहूर्त <laughs> मेळ आहे स्वराज्य कस आहे पण तर डोळ झाकून स्वप्न बघावी चांगली वाटते तर प्रत्यक्षात स्वप्न वेगळी आणि वास्तव वेगळं असतय पाटील पाटील सुराज्य हे फक्त आमचंच नाही तर जिजाऊ महासाहेबांचं सा। आणि तमाम रहितेचं स्वप्न आहे ते सत्यात उतरवण्यासाठी आम्ही फक्त नाममात्र आहोत भगवानचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे हीच आमची खरी ताकद याच ताकदीच्या जोरावर बलाद्य शत्रू समोर आला तरी आम्ही त्याची तमा बाळगत नसतो महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई भवानी हे साक्षात स्थिर कुलदैवत हे स्त्री रूप आहे देवीची पूजा करून तिच्या विटंबना करणे यासारखा मोठा अपराध नाही आई भवानीच्या आशीर्वादानेच आम्ही स्वराज्याची स्थापना करत आहोत स्वराज्यातल्या लेखी यांच्यावर अन्याय अत्याचार आम्ही कदापि सहन करणार नाही त्यांची सुरक्षा हाच स्वराज्याचा पहिला नियम आहे आलो सन्मानानं सुटका करा आमची नाहीतर तुम्ही आला नाही पण तुम्हाला आणलंय न्याय घेवाना होत नाही तो तुमची सुटकाही होणार नाही कसला नाही मान्य नाही आम्हा हो। आमचं गाव आमचं वतन आहे आम्ही काय बी करू तिथ मालक हाय आम्ही तिथलं तिथली रयत म्हणजे आमची पती तिथली लोक तिथल्या बायका आमच्या पाटील शिवबाव हा दरबार आहे तिथे फक्त न्याय निवाडा होऊन यांची शिक्षा लिहून घ्या भाऊ साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही हा न्याय निवाडा करत आहोत क्रिया रामजी बाबा नाही यांनी केलेल्या आरोपानुसार आरोपी बाबाजी गुजर रामजे पाटील याने रामजी बाबा यांच्या मुलीचे बदसलुतीच्या इराज्याने अपहरण केले आरोपीचा उद्दामपणा त्याच्यावरील आरोप सिद्ध करत आहेत स्वराजच्या स्त्रीची विटंबना कधीही सहन केली जाणार नाही याकरिता आरोपी बाबाजी भिकाजी धानसे पाटील याला या अपराधाबद्दल याचे दोन्ही हात पाय कलम करून चौरंगा करण्याचे आदेश देत आहोत आम्ही नको महाराज असं करण का महाराज चुकी झाली कबूल करतो खुल्यांना अशी चुकी नाही होणार महाराज जीवाचं दहन द्या असावी महाराज मापी असावी महाराज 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 दिल्या शिक्षेची भावी। तमाम तातडीने अंमलबजावणी ठेवावं जन्म देणारी आई आहे हातात राखी बांधणारी बहीण आहे तुमचा वंश वाढवणारी पत्नी आहे ही सगळी स्त्रीचीच रूप मनोभावे देवी म्हणून जिचं तुम्ही पूजन करता ती आदिमाया सुद्धा स्त्रीच आहे स्त्रीचा, स्त्रीचा आदर हाच आपल्या स्वराज्याचा पहिला नियम जो हा नियम आहे मोडेल त्याला सगळ्यात कडक शासन झालं पाहिजे असं शासन की पुन्हा स्त्रीवर अत्याचार करायचं धाडन कुणीही करणार नाही thank you.